तुम्हाला लखपती झालेलं बघायचंय, लखपती. माझ्या बहिणींना आम्ही फक्त हजारावर नाही ठेवणार. माझ्या या राज्यातल्या बहिणींना, या तुमच्या भावाला तुम्हाला लखपती झालेलं बघायचंय, लखपती. आणि म्हणून स्वतःच्या पायावर माझ्या बहिणींना उभं करायचं आहे. प्रधानमंत्री मोदीजींनी लखपती दीदी, ड्रोन दीदी, जनधन योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ, किती योजना. डबल इंजिन सरकार काम करत आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो, कुणी माईक हे कोर्टात गेले बंद करा म्हणून तुमची योजना, तुमच्या योजनेत खोडा घातलाय. वीस तारखेला मात्र त्यांना असा जोडा दाखवा की पार त्यांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. हा दाखवणार ना, करणार ना. ये सुहास अण्णा तुमचे ब्याण्णव हजार ब्याण्णव हजार भरले, ब्याण्णव हजार ब्याण्णव हजार म्हणजे एका मतदारसंघात मतदारसंघात सव्वा लाख सगळ्यात नंबर एकचा सुहास अण्णाने फॉर्म भरले या लाडक्या बहिणींच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या. मग आता सव्वा लाख आहेत, आपले भाऊजी पण आहेत. आता माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, तुमची सगळी मतं सुहास अण्णा कांदे यांना भेटतील. आणि मला वाटतं एवढी मतं मिळाल्यानंतर माझे भाऊजी, माझे भाऊ सगळे, अरे तुम्हाला सोन्यासारखा आमदार दिलाय, सव्वा लाख बहिणींचे फॉर्म भरणारा या महाराष्ट्रातला पहिल्या नंबरचा आमदार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे सरकार गोरगरिबाचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्याचं आहे, कष्टकऱ्याचं आहे, वारकऱ्याचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे.